वावराचे काही कामं चालू नाही आता सध्या. तर आता पा वावरात बसेल होती मी. तर स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्हमध्ये. तर जय जिजाऊ जय शिवराय. तर स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्हमध्ये. तर लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद. तर आमच्याकडे पहा पूर पावसाचं वातावरण आहे आता. तर तुमच्याकडे आहे का? जय जिजाऊ जय शिवराय. तर स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्हमध्ये. तर भरपूर दिवस झाले लाईव्ह काही घेतली नव्हती, कारण की शेताची कामं चालू आहेत त्याच्यामुळं. तर नमस्कार सगळ्यांना. तर आता भरपूर दिवसांनी लाईव्ह येले, तर आपल्याला भरपूर सपोर्ट करणं लावला. आता असंच तुमच्या बहिणीला सपोर्ट करत राहा.
तर आमच्याकडे पाऊस चालू होता पहा, आता सुगडा सकाळचा चालू होता, तर आता थोडा बंद झाला. तर त्याच्या ना वावरात बसेल आता. तर पुरं गाराच गारा होईल वावरात कोणी म्हणून. तर जय जिजाऊ जय शिवराय. तर तुमच्याकडे चालू आहे का पाऊस? तर आमच्याकडे तर चालू आहे पहा आता थोडा. तर आता भरपूर दिवसानं लाईव्ह आले, कारण की लाईव्ह आला टाईम भेटत नाही एवढा, तर वावराची कामं राहत त्याच्यामुळं. तर आपण एक शेतकरी म्हणल्यावर शेतकऱ्याला भरपूर सपोर्ट करणं लावला, तसं काही नाही.
तर स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्हमध्ये. तर जय जिजाऊ, जय शिवराय दादा. तर स्वागत आहे तुमचं आपलं समद्याचं आपल्या लाईव्हमध्ये. तर आम्ही संभाजीनगरहून आहे दादा, तुम्ही कुठून आहे? तर संभाजीनगरहून आहे. तर तुम्ही कुठले? हो झाला, आताच झाला. आता पाऊस चालू आहे आमच्याकडे. तर आता तर पुरा पिका पिकायचं नुकसान करू राहिला. नांदेड महाराष्ट्र. हो का दादा, महाराष्ट्राचे की तुम्ही नांदेड? तर आम्ही आता समजेस महाराष्ट्राचे, तसं काही नाही. मुंबईवरून आहे का तुम्ही? तर तुम्ही कुठून कुठून आहे नक्की सांगा.
तर आमच्याकडे पूर्ण पावसाचं वातावरण होईल आता. तो काय काय माहिती पुन्हा, कारण की वावराचं बी काम भरपूर पडेल आहे आमचं. पण पाऊस चालू आहे, त्याच्यामुळं काही सुज देऊन नाही राहिला, कोणतंच काम नाही होऊ राहिलं पावसामुळं. तर मक्काचं तर व्हायले थोडं राहिलं, जास्त काही राहील नाही. चारा गिरा उचलेला आम्ही पुरा. काही नाही दादा, आता काही काम गिम चालू नाही आमचं. शेतकरी म्हणल्यावर वावराचे काम आहे. पण मग आता पाऊस चालू नस पाऊस चालू असल्यामुळं काही काम चालू नाही आता सध्या. तर पाऊस असल्यावर मग नाही. नागपूर, तर तुम्ही नागपूरहून आहे का? तर लाईक डन करा आपल्या चॅनलवर जे असेल ते. तर लाईव्हमध्ये स्वागत आहे आपलं. तर सहा लाईक झाल्या, तर लाईक डन करा प्रत्येकांनी. तर असाच सपोर्ट राहू द्या तुमचा. तर भरपूर सपोर्ट करणं लावला. तर आभाळ याला असलं ना काय होतं, बरोबर ये नेट चालत नाही मग असं आहे. तर त्याच्यानं वावरात आलती मी. तर धन्यवाद दादा सात नंबर लाईक डन केल्याबद्दल. तर असा सपोर्ट करत राहा. तुमच्या सपोर्टाचे सेन एक शेतकरी म्हणल्यावर पुढे जाऊ शकतं ना. आपल्या शेतकऱ्याला सगळेजण सपोर्ट करते असं आहे. तर मला भरपूर जण तुम्ही सपोर्ट करू राहिले, त्याच्यामुळं आपलं चॅनल इतकं पुढे गेलं. हो दादा, चहा झाला बरं. तर आता वावराची कामं काही आटकतेले थोडे, कारण की शेतकऱ्याचं कसं राहतं, प्रत्येक कामाचं चालूच राहतं, असं राहत असतं. तर तुमचं झालं का चहा वगैरे? तर लाईक डन करा प्रत्येकानं, जे आपल्या चॅनलवर नवीन असेल त्यानं. तर आता वावरात गेलो होते पा मी.
तर तुमचं झाला का सगळ्याचा चहा? तर आता पुरा असा अंधार पडल्यावर तर वातावरण पुरं चेंज होऊन जातं पाणी पडत असलं की. तर असं वाटू पावसाळा चालू आहे काय कानू. तर धन्यवाद दादा, चालले की तुम्ही. तरी आमचं मक्काचं वावर होतं पा. हो दादा, नक्की पाहीन मी, कमेंट केली तुम्ही. जय श्रीराम दादा. तर आपले व्हिडिओ पण पाहा जा, व्हिडिओ चांगले राहते आणि एका शेतकऱ्याला प्रत्येकजण सपोर्ट करतं, तर असा सपोर्ट राहू द्या तुमचा कायम. तर जय श्रीराम, जय जिजाऊ, जय शिवराय. हो का दादा, त्या व्हिडिओला कमेंट केली का? तर नक्की पाहिन मी जाऊन सनी. ओके दादा, धन्यवाद. बाळू मामाच्या नावानं चांग भलं. तर संभाजीनगरहून आहे आम्ही. तर तुम्ही कुठून? तुम्हाला हसू आलं का? तर आपले काही नाही, साधे भोळे व्हिडिओ राहते दादा, कारण की एक शेतकरी म्हणल्यावर जशी जमते तशी टाकते मग राहताना त्याच्यामुळं. तर कधी कधी वेळ पण नाही भेटत व्हिडिओ बनवायला, असं होतं. तर मग जे राहते ना तेच टाकते मग, असं आहे. तर तुम्हाला हसू आलं का त्या व्हिडिओचं?
हो का दादा? हसतच राहिलं पाहिजे माणसानं, चांगलं राहतं. नाराज होऊन कोणावर बसायचं? तुम्ही राजा. हो दादा, जिल्हाची तो. तर तुमचा जिल्हा कोणता आहे?